नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी अर्जुन खोतकर. शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय भाऊसाहेब पाटील जाधव, राजे जाधव यांचा आज वाढदिवस आहे. मी भाऊसाहेब पाटील राजे जाधव यांना सुरुवातीला मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर 1987 पासून, 88, 9, 88 पासून भाऊसाहेब जाधव यांनी शिवसेनेचं काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी सातत्याने आम्हाला मदत केलेली आहे आणि आज त्यांच्यावर शिवसेना उपतालुका प्रमुखाची जबाबदारी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर एक कर्मठ निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून भाऊसाहेब जाधव यांचा सातत्याने आम्हाला अभिमानच आहे. अशा या आनंदाच्या प्रसंगी मी भाऊसाहेब जाधव यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो ही भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.